आता महा नाशिक महानगरपालिकेचा अ, मी कार्यभार अ, सांभाळलेला आहे आणि आपलं नवीन वर्ष पण जसा येत आहे त्याचप्रमाणे आपण नाशिक महानगरपालिकेसाठी जे काही अ, नवीन काम आपल्याला करायचे आहे, जे फार गरजेचे आहे, अशा ते काही म्हणजे नवीन नाही, बट जे खूप गरजेचे आहे पण एकदम सिम्पल काम आहे. जसे की आपण सांगितलं तर water supply, clean and drinking clean drinking water, तो एक प्रोव्हिजन आहे. दुसरी सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आहे, पब्लिक हेल्थ, वॅक्सिनेशन, थोडं एज्युकेशन, हे जे सगळे सेक्टर्स आहे त्याच्यावर माझा भर राहील की आपली जे बेसिक आपण अम्युनिटी सर्व्हिसेस देतो लोकांना त्याच्यामध्ये त्याचा दर्जा कसा वाढवायचे, ते क्वालिटी कशी इम्प्रूव्ह करायची आणि लोकांचा जे फीडबॅक आहे ते आपल्यापर्यंत माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी प्रॉपर फीडबॅक मेकॅनिझम करून आणि त्याच्यावर ऍक्शन पण झालं पाहिजे. तर ह्यासाठी आम्ही एक स्ट्रॅटेजी डिवाइस करणार आहे. नंतर जे आपल्याकडे जसं मागे पण कमिशनर्सनी काही काम सुरू केले असेल तर जे काही पॉझिटिव्ह काम आहे आपण ते पुढे घेऊन जाणार आणि त्याच्या एक लॉजिकल म्हणजे लॉजिकल कंक्लुजनवर आपण सगळे चांगले काम घेऊन जाणार आहेत. काही काम रखडलेले असेल, कुठे आपल्याला शासनाच्या जे कॉर्डिनेशन आहे शासनासोबत तसं तो करायचे असेल, फंडिंगची काही कमी असेल तर ते आपण प्रायोरिटी ठरवून एक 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 काम सुरू करणार. तर माझं टार्गेट हेच राहील की जे काही आपण पॉझिटिव्हली कन्स्ट्रक्टिव्हली काम करू शकतो मागचे पाच दहा वर्षापासून जे चालू असेल किंवा you know जे कंटिन्यू करायचे ते आपण मी करणार आहोत आणि त्याच्यावर माझा भर राहील. तशीच सूचना मी प्रत्येक एचओडीला पण दिलेली आहे की तुमचे डिपार्टमेंटचे जे चालू प्रोजेक्ट्स आहे, जे रखडलेले प्रोजेक्ट्स आहे किंवा जे आकांक्षित म्हणजे थोडा फर्दर प्लॅन फ्युचरमध्ये प्लॅन्ड प्रोजेक्ट्स आहे त्याची माहिती आम्ही घेणार, प्रेझेंटेशन घेणार आणि त्याची प्रायोरिटी ठरवून ते आम्ही पुढे घेऊन जाणार. माझा सगळ्यात मोठा टार्गेट जे राहील तो असा राहील की आपल्या मनपामध्ये जे लेवल्स असतात, जे डेस्क असतात प्रत्येक कामाच्या, जसा एक काही एक पर्टिक्युलर डिपार्टमेंट असला तर त्याचे जर ते पाच सहा डेस्क पासून म्हणजे फिरून मग माझ्याकडे येत असेल तर तो लेवल्स आपल्याला कमी करायचे आहे, सो that आपण टाइमली सर्व्हिसेस जे आहे राईट टू सर्व्हिसेस ऍक्ट प्रमाणे आपण देऊ शकणार. त्याच्यात प्रत्येक सर्व्हिसची लिमिट आहे की किती दिवसात एक सर्व्हिस म्हणजे आपल्याला डिलिव्हर केली पाहिजे शासनाने. तर त्याचप्रमाणे कुठे कुठे काय काय चेंजेस करायचे, काय वर्कफ्लो मध्ये चेंजेस करायचे ते मी थोडा करणार आहे. आणि माझा हेच टार्गेट राहील की कमीत कमी लेयर्स मध्ये काम झाला पाहिजे. जे काही जर मला असेल की काही काम डेलिगेट करायचे आहे तर मी ते डेलिगेट पण करणार, कारण की प्रत्येक छोटी गोष्टी कमिशनरकडे पण नाही आली पाहिजे. डिपार्टमेंट हेड्स आहे ते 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 कॉम्पिटेटिव्ह आहे, ते भरपूर, ते पण काही गोष्टी त्यांच्या लेवलपर्यंत संपू शकतात. तर माझा तो एक टार्गेट राहील की वर्क फ्लो मध्ये मी डेलिगेशन करणार. अननेसेसरी किंवा एकदम जे बुकिश वर्क आहे त्याच्यावर ते डेलिगेट करून मग थोडा सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आपण प्रॉपर देऊ शकणार तसा जर केला तर. तर समजा असं समजा की जे रेड टेपिझम असतो आपला ब्युरोक्रेसीमध्ये तो मला कमी करायचे आहे, सो that सगळ्या लोकांना सोयी होईल, म्हणजे त्यांचे काम वेळेवर होईल आणि काही कंप्लेंट अशी येणार नाही. तर ह्यासाठी पण आता पुढच्या आठवड्यात आम्ही थोडा स्टडी करणार. त्यानंतर जे आमचे इंटरनल प्रोसेसेस आहे, जसं ई ऑफिस सुरू करणे, जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता खूप जोराने चालू झाला आहे. नंदुरबारमध्ये असताना मी तिथे केला होता, आता एन एम आर डी ला मी सुरू केलेला आहे म्हणजे आता एक महिन्यापासून. E H R M S software आहे, जे एक स्टँडर्डाइज शासनाचं सॉफ्टवेअर आहे, ते आम्ही इम्प्लिमेंट करणार. तसाच प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी पण आम्ही जे शासनाने दिलेलं आहे असा काही वेगळे नवीन सॉफ्टवेअर इथे आम्ही करणार नाही, because ते आपले काय आहेत ना, एक दोन वर्षानंतर ते बंद पडतात, कमिशनची बदली झाली की ते बंद होऊन जातात. तर शासनाने दिलेले जे काही स्टँडर्डाइज सगळे I T solutions आहे आम्ही तेच वापरणार. तर प्रोजेक्ट मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचा आपल्या शासनाचा, तर ते आम्ही वापरणार. असं करून आपण एक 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 अशा रिफॉर्म आपल्याला आणायचे आहे आपल्या ऑफिसमध्ये, सो that एक थोडा कामामध्ये पण अशी शिस्त लागून जाईल की ते प्रॉपर चॅनलने चाला पाहिजे. जर ई ऑफिस सुरू झाला तर ऑफलाईन फाईल्सची काही गरज नाही, असं आपण करणार आहे. स्मार्ट सिटी डिपार्टमेंटचा पण अजून आढावा मला घ्यायचे आहे, आज पहिलाच दिवस आहे. तर म्हणजे हे थोडासा काय होतो की ना, असं जसं तुम्ही म्हणताय ज्याप्रमाणे की स्मार्ट सिटीमुळे असं आहे, तर जे काही ऍक्च्युअल रिझन असेल ते पाहून आम्ही तो माझी प्रायोरिटी राहील की good roads, proper street lighting, आपल्याला पुढच्या दोन वर्षात हे थोडा याच्यावर काम करायचे आहे. अँड माझं टार्गेट आहे की कुंभ येण्याच्या आधी नाशिक जे आहे ते आपल्या देशात, राष्ट्रात ते जे स्वच्छता अभियानचा असो किंवा बाकी सर्व्हिसेसमध्ये असो, we should come in top ten all over India. तर त्याच्यात रोड्स पण येईल, ट्रान्सपोर्ट पण येईल, स्वच्छता पण येईल. तर प्रत्येक सेक्टरवर ऑलरेडी आम्ही सांगितलं आहे की आम्ही एक रोडमॅप तयार करणार आणि कशा कसा फास्ट एकदम इम्प्रुव्हमेंट आपण करू शकतो ते आपण तसा करणार. पण टार्गेट आहे की आपल्याला नाशिकला, नाशिक म्हणजे खूप खूप भरपूर स्कोप आहे नाशिकमध्ये इम्प्रुव्हमेंटचा स्वच्छताच्या दृष्टीने. ऑलरेडी म्हणजे इट्स म्हणजे आपला बेंचमार्क थोडा हायच आहे, तर इंदोरपेक्षा आपल्याला बेटर करायचं आहे नाशिकला. अँड तुमची कोऑर्डिनेशन, तुमची कोऑपरेशन, सिटीजन्सची कोऑपरेशन त्यासाठी मला मला हवी आहे. तर तोच एक माझी पण रिक्वेस्ट आहे की तुमचं जे तुमच्याकडने जे फीडबॅक आहे ते रेग्युलर मला देत चला, so that we can work नाशिकला म्हणजे अजून थोडा सुंदर करण्यासाठी आपण काम करू शकणार. आम्हाला कलेक्टर साहेबांचा कोऑर्डिनेशन हवं असेल ते आम्ही कोऑर्डिनेट करणार. कमिशनर साहेबांचं कोऑर्डिनेशन किंवा त्यांचा गायडन्स हवं असेल ते आम्ही घेणार. आणि बाकी डिपार्टमेंटशी पण जर जसं आता इव्हन एन एम आर डी एचा आहे तर त्यांच्यासोबत पण काही समन्वय साधून काही काम करायचे असेल ते आम्ही करणार. ऑलरेडी आम्ही आमची तोच एक I think सगळ्या I S ऑफिसर्सची ती एक स्पेशालिटी असतात आणि त्याच्यावर आम्ही खूप भर देणार की कुठे कुठे कॉर्डिनेशन पाहिजे. काही इगो ठेवून म्हणजे तशी काही इगो मी ठेवणार नाही. कुठे कसा कम्युनिकेट करायचे, पटकन आपल्याला काम करून घ्यायचे आहे, तोच प्रायोरिटी आहे.
मॅडम, यापूर्वीचा आपला
कुंभचा एक विषय ऑफकोर्स आहे आणि कुंभसाठी आपल्याला आता जसा दोन वर्षाचा कालावधी आपल्याकडे आहे, तर त्यासाठी आपल्याला ऑनरेबल डिव्हिजनल कमिशनर साहेबांचा गायडन्स भेटलेला आहे. Now is the chairman. मग आणि त्यांना खूप चांगला वाईड एक्सपिरियन्स आहे, पास्ट एक्सपिरियन्स आहे कुंभचा. मग त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कुंभचा आम्ही सगळं काम करणार. तर ते जे काही त्यांचा एक्सपिरियन्स असेल and he is very technically very sound and gives very very good ideas, तर ते सगळे आम्ही प्रॉपर बसून डिस्कशन करून मग पूर्ण डिस्ट्रिक्टचे ऑफिशियल्समध्ये कॉर्डिनेशन ठेवून मी काम करते. तर ती पण एक माझी प्रायोरिटी राहील and under the guidance of honourable C M, honourable U D minister, secretary sir, chief secretary madam, secretary sir and honourable divisional commissioner sir, आपण हे सगळे काम पुढे घेऊन जाणार आहोत, स्पेसिफिकली कुंभचा.
NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.